नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेचे प्रेक्षक गेल्या काही दिवसापासून ज्या क्षणाची वाट पाहत आहेत तो क्षण अखेर आला आहे. ठरलं तर मग मध्ये नव्या पूर्णाजीची एंट्री झाली. ज्योती चांदेकर यांच्या निधनानंतर पूर्णाजीची भूमिका कोण साकारणार याबद्दल सर्वत्र चर्चा चालू होती. आता नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमधून ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी पूर्णाजीची भूमिका साकारणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. ठरलं तर मग मालिकेत सध्या प्रियाचे खरे आई-बाबा सुभेदारांच्या घरी आल्याचा सिक्वेन्स चालू आहे. मिस्टर आणि मिसेस लोखंडे आपले आई-बाबा असल्याचं सत्य प्रियाला माहीत असतं. मात्र अन्य कुटुंबीय हे सायलीचे खरे पालक आहेत असे समजतात. आपली खरी ओळख तन्वी किल्लेदार नसून बबली आहे हे भांडं सर्वांसमोर फुटेल या भीतीने प्रिया आता लोखंडेंना घराबाहेर काढणार आहे. पैशासाठी नाटक सुरू आहे त्यांची, जशी मुलगी तसे हिचे आई-बाबा सुद्धा ढोंगी आहे असं म्हणत प्रिया लोखंडेचा अपमान करते व त्यांना धक्के मारून घराच्या बाहेर काढते. मिसेस लोखंडे प्रियाचा धक्का लागून खाली पडतात. इतक्यात त्यांना सावरण्यासाठी ती व्यक्ती म्हणजे सर्वांची लाडकी पूर्णाजी येते. आजी सर्वांसमोर प्रियाला चांगला धडा शिकवते, तिला सणसणीत कानाखाली वाजवते व पुढे प्रियाला ठणकावून सांगते, हे सुभेदारांचं घर आहे, येथे मोठ्यांचे पाय धरले जातात, मोडले जात नाही. पुन्हा असं वागलीस तर मी माझ्या दोन्ही सुना मिळून तुला या घराच्या बाहेर काढू. पूर्णाजी सुभेदारांच्या घरात दिवाळीमध्ये एंट्री घेणार आहे. ठरलं तर मग मालिकेचा हा विशेष भाग तेवीस ते पंचवीस ऑक्टोबर दरम्यान रात्री साडेदहा साडेआठ वाजता स्टार प्रवाहावर प्रसारित केला जाईल.